होणार आता आपल्या शहरात खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतपूर वसाहत आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर नवजात शिशु अतिदक्षता विभाग अद्ययावत अतिदक्षता विभाग अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन अँब्युलन्स सेवा डिजिटल एक्स रे पॅथोलॉजी लॅब फार्मसी सुसज्ज ऑपरेशन थिएटर जॉईंट रिप्लेसमेंट कॅशलेस इन्शुरन्स सुविधा मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल संपर्क अठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस धन्यवाद अध्यक्ष मोदय औचित्याच्या या मुद्द्यावरून माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील हा जो ताकारी योजना ही तिथल्या आमच्या शेतकऱ्यांना एक वरदान देणारी ही योजना आहे त्या योजनेच्या अंतर्गत देवराष्ट्र अंबक मोहितेवडगा वांगी या गावांमध्ये जात असणाऱ्या या योजनेअंतर्गत जे बंदिस्त पाईपलाईनचा प्रस्ताव हा पाटबंदरे विभागाने सादर केलेला आहे त्याच्या बाबतीत तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या सरपंच ग्रामपंचायत सदस्य पाणी पुरवठा संस्थांचे आमचे जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांच्या काही भावना आहेत की बंदिस्त पाईपलाईन केली तर निश्चित स्वरूपात उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस या ताकरी योजनेअंतर्गत हे आवर्तन पाण्याचं सोडलं जातं तोडल्यानंतर शेतकऱ्यांना पाणी मिळतं परंतु ज्यावेळेस हे पाणी थांबवलं जातं आता जे जा खुले कॅनल आहेत त्यातनं ते, ते पाणी झिरपून या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये जात असतं आणि म्हणून विहिरी विहिरींमधला पाणीसाठा हा वाढतो अध्यक्ष बंदिस्त पाईपलाईन केल्यामुळे या ठिकाणी येण्या जाण्याच्या वाटांनाही शेतकऱ्यांना त्यांच्या रानात अडचणी येणार आहेत परंतु सर्वात महत्वाचं जे त्यांच्या शेत शेतातला असणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्यातला पाणीसाठा उन्हाळ्याच्या काळात आवर्तन बंद झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे आणि म्हणून माझी अध्यक्ष आपल्या आपल्यामार्फत शासनाला ही विनंती आहे की पाटबंधारे विभाग ताकरी योजनेचे अधिकारी तिथले सरपंच ग्रामपंचायत सदस्य आणि विशेषतः शेतकरी आणि आम्हा सर्वांची एक संयुक्त बैठक घेऊन पुन्हा याचा सर्वे करून या ठिकाणी बाबतीत शेतकऱ्यांच्या आणि लोकांच्या ज्या भावना आहेत त्यानुसार ही योजना राबवली पाहिजे त्या तत्पुरतं कुठलीही वेगळी कारवाई होता कामाने धन्यवाद अध्यक्ष मोदय शंकर मांडेकर